ठरलेली आहे. आज जर या देशात सगळ्यात मोठं देशव्यापी आंदोलन जर काय सुरू असेल तर ते महाबोधी मुक्ती आंदोलन सुरू आहे. आणि हे आंदोलन दाबण्यासाठी कधी कबरचं नाटक काढलं जातं, कधी अबू आझमीचं नाटक काढलं जातं. सगळ्या चॅनलवर तुमचं कबर त्या ठिकाणी औरंगजेबाची बातमी दिसते, पण महाबोधी बुद्ध विहाराची बातमी का? सुरक्षा विधेयक जर पारित झालं तर माझं तुमचं बोलणं सुद्धा अवघड होईल. एकीकडे सांगते की अर्बन नक्षलवाद वाढलाय. अरे मग अर्बन नक्षलवाद वाढलाय तर मंत्रिमंडळामध्ये बसून महाराष्ट्र पेटवण्याची भाषा करणारा नितेश राणे पहिल्याच दिवशी आंदोलन सुरू झालं होतं. निवडणूक संपली की ईव्हीएमच्या विरोधात जे आंदोलन सुरू झालं होतं, सोमनाथ सूर्यवंशीचं हत्याकांड केलं, संविधानाची विटंबना केली आणि ते आंदोलन डायव्हर्ट केलं. आज त्या आंदोलनाला मारून टाकलेलं अशी स्थिती आहे. त्याच्यानंतर वेगळे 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 मुद्दे काढले, पार नागपूरच्या दंगलीपर्यंत आणलं. या देशातला सगळ्यात मोठाचा मुद्दा जो होता तो ईव्हीएमचा, तो आम्ही उचलला होता, जनउठावच्या माध्यमाने तो पटलावर आणला होता. पण या ठिकाणी त्यांनी तो टिकू दिला नाही, संभ्रमित केलं आणि तिसरेच मुद्दे उभा करून तो मुद्दा डायव्हर्ट करण्याचं काम केलं. हॅकिंग आहे, ईव्हीएम जोपर्यंत आहे तोपर्यंत लोकशाही आणि लोकतंत्राची हत्या सुरू आहे. 35 तरुण रक्तबंबाळ केले, 500 लोकांवरती गुन्हे दाखल केले आणि याचा एक नंबर आरोपी पॅन्थर नेते ते आमचे विजयदादा वाकोडे यांना केलं, ते सुद्धा त्यात दगावले. आणि सोमनाथ सूर्यवंशी तर काहीच नव्हता, तो सोमनाथ सूर्यवंशी फक्त शूटिंग करत होता, त्याला तुम्ही त्या ठिकाणी मारून टाकलं. मी फ्रीज मधून बॉडी काढून बघितली, आलटी पालटी करून काळं निळं झालं होतं संपूर्णपणे, संपवलं त्याला. आज हे काय चालू आहे? संविधान जिंदाबाद मानणाऱ्याला मरण आहे आणि इथं नागपूरच्या दंगली घडवणारा विधान भवनात बसलाय.
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी चवदार तळ्या, या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या ठिकाणी आलेलो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 साली या ठिकाणी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. हा सत्याग्रह पाण्याचा नसून हा सत्याग्रह मानवतेचा होता. मानवतेला माणसासारखं जगण्यासाठी पाणी मिळत नव्हतं, त्यासाठी हा सत्याग्रह केला. भाई, आपण या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय दीपकभाई केदार आलेले आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. भाई, या संघर्षाबद्दल काय सांगाल? बाबासाहेबांनी 1927 साली पाण्याचा संघर्ष केला, मानवतेचा संघर्ष केला, या बाबतीत आपली काय प्रतिक्रिया?
हा संघर्ष झाला म्हणून आज माणूस म्हणून आम्हाला जगता येत आहे. ही जी काही स्वाभिमानाची ताटमान आहे ती याच चवदार तळ्याच्या आम्ही माणूस आहोत. जनावरं पाणी पिऊ शकतात पण माणसं पाणी पिऊ शकत नाही. याचा जो एल्गार आणि क्रांती झाली ती पाण्यापुरती मर्यादित नव्हती, तर ती या ठिकाणी समग्र समता, स्वातंत्र्य आणि आत्मसन्मान मिळवणारी एक ही क्रांती होती. त्यामुळे या ठिकाणी आजचा दिवस खूप महत्वाचा आहे. आज लाखो अनुयायी स्तंभावर आलेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून चवदार तळ्याच्या संदर्भात, इतिहासाच्या संदर्भात एक अभिमान वाटणारी चळवळ सुद्धा आज गतिमान झाली आणि याच निमित्ताने आज मी अभिवादन करायला आलोय. त्या निमित्ताने समग्र भीम अनुयायांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आपण बघितलं की बोधगयाचा जो <clears throat> प्रकार आहे, बोधगयाचं जे मुक्तीचं आंदोलन आहे, संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देशात, संपूर्ण जगात ते आंदोलन आता पेटलेलं आहे. तर या मुक्ती संदर्भात आपली काय भूमिका आहे?
आम्ही या आंदोलनात अग्रभागी आहेत. कोणत्याही परिस्थितीत आमचं विहार मुक्त झालं पाहिजे. देशामध्ये कुठे हो दुसऱ्या एखाद्या धर्माच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी इतर जातीय माणूस बसलाय का? इतर ट्रस्ट मध्ये कोणी बसलाय का? मग ते मुस्लिम घ्या, ख्रिश्चन घ्या, हिंदू घ्या, मग आमच्या सोबतच असं का? हा लढा 1947 पासून सुरू आहे. नेहरूंनी त्या ठिकाणी मेक मारली, नेहरूच्या काळामध्ये हे घडलं. त्यामुळे आजच्या व्यवस्थेला हात काढून चालणार नाही. तुम्ही या ठिकाणी 370 बदलायला निघालात. नेहरूंनी आणि काँग्रेसने जे जे निर्माण केलं ते सगळं बदलायला निघालात. मग तुम्हाला हा बीटी ऍक्ट जो आहे तो बदलायला काय प्रॉब्लेम आहे, हा प्रश्न आम्ही या ठिकाणी विचारतोय. भंतेजी आंदोलन करतायत, भंतेजी उपोषणाला बसतायत. आज आमचं अस्तित्व, बौद्ध समाजाचं अस्तित्व यांनी धोक्यात आणलंय. आणि या महाराष्ट्राला जेव्हापासून माहीत झालंय की आमचं महाबोधी बुद्ध विहार हे कब्जामध्ये, तेव्हापासून इथे एक बैचैनी आणि एक संताप आणि उद्रेक आणि सगळ्याच प्रकारची लाट पसरलेली आहे. आज जर या देशात सगळ्यात मोठं देशव्यापी आंदोलन जर काय सुरू असेल तर ते महाबोधी मुक्ती आंदोलन सुरू आहे. आणि हे आंदोलन दाबण्यासाठी कधी कबरचं नाटक काढलं जातं, कधी अबू आझमीचं नाटक काढलं जातं. सगळ्या चॅनलवर तुमचं कबर त्या ठिकाणी औरंगजेबाची बातमी दिसते, पण महाबोधी बुद्ध विहाराची बातमी का दिसत नाही? प्रत्येक शहरामध्ये लाख लाख लोक रस्त्यावर उतरतायत. मुळात हे दुसरे झेंडे दाखवतील, दुसरे रंग दाखवतील, पण यांना हे टोचतंय आणि भीती वाटते की पंचशील असणारे जे ध्वज आहेत ते लाखोच्या संख्येने कसं काय रस्त्यावर येत आहेत. आणि हा जो एक सुटीचा एक नारा आहे तो जर जगासमोर गेला तर हा मॅसेज बौद्धिस्ट कंट्रीज जाईल आणि एक जागतिक लेवलचं आंदोलन उभा राहील. म्हणून जाणीवपूर्वक माध्यमांमध्ये औरंगजेबाची कबर इत्यादी सगळं पेरलं जातं, छावा चित्रपटाच्या संदर्भातलं पेरलं जातं, पण देशभर आमचं जे आंदोलन सुरू आहे त्याच्यावर मात्र कुणीही बोलायला तयार नाही अशी स्थिती आहे. हे आंदोलन व्यापक आहे.
हळूहळू हळूहळू बोधगयाच्या दिशेने कूच केली जाते आणि एक दिवस जर केंद्र सरकारने दखल घेतली नाही तर या ठिकाणी भूतो न भविष्यती पंचशील ध्वजाची क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. जे कोणी बामणं बसलेले तिथं त्यांनी लवकरच स्वतःहून बाहेर पडावं. ज्या दिवशी महाराष्ट्रातल्या पॅंथरनी सिरियस कॉज घेतला त्या दिवशी कोणत्याही दिशेने हे आंदोलन जाऊ शकतं. आम्ही आता कोणत्याही परिस्थितीत बॅकला जाणार नाहीत जोपर्यंत महाबोधी बुद्ध विहार आमच्या ताब्यात मिळत नाही. त्या ठिकाणी विद्रुपीकरण सुरू आहे. देवाचं नाव सांगितलं जातं, अवताराचे नाव सांगितले जातात, गाईड त्यांचेच असतात, दिशाभूल करणारे गाईड असतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्या ठिकाणी एक व्यापक चळवळ उभा करून ते संपूर्ण आमच्या हातात आलं पाहिजे, ही आमची भूमिका.
या ठिकाणी खूप मोठा असा आर्थिक उलाढाल होती, परंतु त्या आर्थिक उलाढालीतून
अहो, यांचा सगळा मार्ग पोटातून जातो. यांचा धंदाच काय, पोटात घालायचं पडतं यांना. यांचे पैसे कमी पडणार तर आता आमचे पैसे, आमचं दान, दानावर डोळा आहे यांचं, दुसरं तिसरं काही नाही. त्याच्यामुळे आता आम्ही सहन करणार नाही. लवकर आमच्या आंदोलनाला 49चा तो रद्द केला पाहिजे आणि नव्याने त्या ठिकाणी आम्हाला सर्व बौद्ध कमिटीमध्ये असावेत, तिथला अध्यक्ष सुद्धा बौद्ध असावा आणि जागतिक स्तरावरील महाबोधी बुद्ध विहार निर्माण व्हावं ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे.
महाराष्ट्र सरकारकडून नवीन ऍक्ट आणला जातोय, त्या ऍक्ट बद्दल तुमची काय भूमिका आहे?
हुकुमशाही लादायची, दीपक केदार जे काम करतो ते थांबवायचं. आज मी तुमच्याशी बोलतोय, कदाचित हे जनसुरक्षा विधेयक जर पारित झालं तर माझं तुमचं बोलणं सुद्धा अवघड होईल. एकीकडे सांगतोय की अर्बन नक्षलवाद वाढलाय. अरे मग अर्बन नक्षलवाद वाढलाय तर मंत्रिमंडळामध्ये बसून महाराष्ट्र पेटवण्याची भाषा करणारा नितेश राणे कोण आहे? याचं उत्तर गृहमंत्र्यांनी द्यावं. तुम्ही विधेयक आणायला निघालात, जनसुरक्षा विधेयक आणायला निघालात, तुम्ही आंदोलन रोखायला निघालात, बेकायदेशीर कृत्य रोखायला निघालात. मग त्या ठिकाणी बजरंग दल ज्या पद्धतीने काम करतंय, विश्व हिंदू परिषद ज्या पद्धतीने काम करतंय, यांना रोखणारं विधेयक तुमच्याकडे आहे की नाही? मग हे काही करू शकतात, पण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, आमच्या समाजावरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी जे संघटन उभा केलंय त्याला संपवण्यासाठी जनसुरक्षा विधेयक आणताय आणि अर्बन नक्सलचा ठपका लावून आम्हाला कसं जेलमध्ये टाकता येईल आणि या आवाजा समाजाचा आवाज कसा कैद करता येईल, हे मुख्यांचे जे नायक आहेत नव्याने उभा राहते ते सगळे यांना संपवायचे आणि हुकुमशाही लादायची. मी महाराष्ट्रातल्या जनतेला आव्हान करतोय की हे जे चालवलंय मीडियामध्ये हे केवळ जनसुरक्षा विधेयक सुद्धा त्यांना पारित करायचंय आणि हे जर आलं तर आंदोलन मोर्चे संपले म्हणून समजा. इथं न्यायाचा आवाज आम्ही करू शकत नाही आणि त्याची टेस्टिंग म्हणून त्यांनी सोमनाथ सूर्यवंशीला संपवलं, अनेक गोष्टी केल्या आणि आता जनसुरक्षा विधेयक आणायला लागले. या विधेयकाचा आम्ही निषेध करणार, जनजागृती करणार आणि राज्यभर हे विधेयक रद्द करण्यासाठी एक व्यापक भूमिका आखणार. कोणत्याही परिस्थितीत आम्हाला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलनाचा अधिकार दिलाय तो असणारा आम्ही इथं गमावू देणार नाहीत. यांना आम्हाला कैद करायचंय, आमचं आंदोलन कैद करायचंय, या समाजाचा आवाज कैद करायचा आहे. हेच असणारं मोठं षडयंत्र आहे. म्हणून या कायद्याला सर्वांनी विरोध करावा अशी सुद्धा आमची भूमिका.
काल मामा देशमुख यांचा अंत्य झालेला आहे. श्रद्धांजली म्हणून तुम्ही किंवा आदरांजली म्हणून तुम्ही त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, एक इतिहासातलं खूप मोठं नाव आहे मामा देशमुख, ज्यांनी खोटा इतिहास पेरणाऱ्याची चिरफाड केलेली आणि छत्रपती शिवाजी महाराज कसे 18 पगड जातीचे होते, हे स्वराज्य कसं 18 पगड जातीने निर्माण केलंय, तो जीवा महाल कोण होता, कृष्णाजी भास्कर कुलकर्णी कोण होता, छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे शत्रू कोण होते, या सगळ्या माग एक मामा देशमुख यांचं एक इतिहास खूप महत्वाचा आहे आणि आम्हाला त्यांच्याबद्दल आंबेडकरवादी होते, या असणाऱ्या हरामखोरांनी त्यांची दिंड काढली, त्यांना असणार अनेक वेळा त्रास दिला, त्यांचं दुर्दैवाने काल निधन झालं आणि आंबेडकरी चळवळीसाठी मोठी हानी आहे, इतिहासासाठी मोठी हानी आहे. त्यांना मी आज या ठिकाणावरून संघटनेच्या वतीने श्रद्धांजली वाहतो.
निवडणुकीमध्ये जे आपण बघितलं की 76 लाख मतदान जास्त झालं होतं, त्याबद्दल अजून काही निर्णय आलेला नाही. हे जे काही घडत आहे ईव्हीएम मशीन किंवा हे निवडणुकीच्या प्रक्रिया, त्याबद्दल काय प्रक्रिया?
पहिल्याच दिवशी आंदोलन सुरू झालं होतं, निवडणूक संपली की ईव्हीएमच्या विरोधात जे आंदोलन सुरू झालं होतं, सोमनाथ सूर्यवंशीचा हत्याकांड केलं, संविधानाची विटंबना केली आणि ते आंदोलन डायव्हर्ट केलं. आज त्या आंदोलनाला मारून टाकलेलं अशी स्थिती आहे. त्याच्यानंतर वेगवेगळे वेगळे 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 मुद्दे काढले, फार नागपूरच्या दंगलीपर्यंत आणलं. या देशातला सगळ्यात मोठाचा मुद्दा जो होता तो ईव्हीएमचा, तो आम्ही उचलला होता, जनउठावच्या माध्यमाने तो पटलावर आणला होता, पण या ठिकाणी त्यांनी तो टिकू दिला नाही, संभ्रमित केलं आणि तिसरेच मुद्दे उभा करून तो मुद्दा डायव्हर्ट करण्याचं काम केलं. हॅकिंग आहे, ईव्हीएम जोपर्यंत आहे तोपर्यंत लोकशाही आणि लोकतंत्राची हत्या सुरू आहे. आमच्यासारख्याचा लढा हा सीमित लढा आहे, तो राजकीय लढा होऊ शकत नाही. हे राजकीय जे आहेत ते मिलीभगत करून कसंही करून आम्ही सत्तेत राहायचं या धोरणातून सगळ्यांनी मिळून ईव्हीएमचा आधार घेतलाय आणि ईव्हीएमच्या बळावरतीच ते सत्तेत आलेत. दुसरं तिसरं यांच्याकडे काही नाही. त्याच्यामुळे देशाने ईव्हीएमच्या विरोधात सुद्धा आंदोलन केलं पाहिजे. महामानवाचा इथं पुतळा आहे, लोकशाही त्यांनी आणली, ती जर टिकवायची असेल तर ईव्हीएम विरोधात बंड केला पाहिजे आणि तो येणाऱ्या काळात आम्ही करणार आहे.
सोमनाथ सूर्यवंशीला आता 3-4 महिने झाले, अजून न्याय मिळत नाही.
विचारूच नका म्हणतात. न्यायालयीन चौकशी चालू आहे, न्यायालयीन चौकशी चालू आहे. सोमनाथ बद्दल विचारू नका म्हणतात. अरे पण किती दिवस न्यायालयीन चौकशी? भीमा कोरेगावमध्ये आमची चूक काय होती? आम्हाला शिव्या दिल्या, दगड मारले, आया बहिणीला उसा उसानी पळवलं. आम्ही विचारत होतो अरे आमची चूक काय, तरी ते शिव्या देत होते, दगड मारत होते. तुम्हीच आले, आमच्या पुतळ्याची विटंबना केली, संविधान फोडलं. आम्ही म्हणले आज मास्टर माइंड शोधा, तर तो तुम्ही सोडला नाही. आम्ही आंदोलन करायला गेलो तर तुम्ही कोम्बिंग केली, आमच्या आया बहिणीला त्या ठिकाणी घेरून घेरून मारलं, रक्तबंबाळ केले, 35 तरुण रक्तबंबाळ केले, 500 लोकांवरती गुन्हे दाखल केले. आणि याचा एक नंबर आरोपी पॅन्थर नेते आमचे विजयदादा वाकोडे यांना केलं, ते सुद्धा त्यात दगावले. आणि सोमनाथ सूर्यवंशी तर काहीच नव्हता, तो सोमनाथ सूर्यवंशी फक्त शूटिंग करत होता, त्याला तुम्ही त्या ठिकाणी मारून टाकलं. मी फ्रीज मधून बॉडी काढून बघितली, आलटी पालटी करून काळं निळं झालं होतं संपूर्णपणे, संपवलं त्याला. आज हे काय चालू आहे? संविधान जिंदाबाद मानणाऱ्याला मरण आहे आणि इथं नागपूरच्या दंगली घडवणारा विधान भवनात बसलाय. हे कसं काय चालू शकतं? न्यायासाठी जात बघितली जाते, हे दुर्दैव आहे. सोमनाथ वडार आहे, आंबेडकरवादी आहे, भीम सैनिक आहे म्हणून तो न्यायापासून नाकारला जाणार. ही न्यायालयीन चौकशी असेल, ही असणारी भीमा कोरेगावची आयोग असेल, हे सगळं भिजत गोंगडं ठेवण्याचं नाटक आहे. आम्हाला यांना न्याय द्यायचा नाही. मनोहर कदमचं काय झालं? अरे गोळ्या झाडल्या हरामखोराने, आजही टाई आयटीत फिरतोय. सोमनाथ सूर्यवंशी ज्यांनी मारला तो घोरबांड एकनाथ शिंदे सोबत फिरतोय आणि तरी सुद्धा आमच्या संयमाची हे वाट बघतात. नाही मिळाला रमाबाई आंबेडकर नगरला न्याय. रक्त ओकलं समाजाने आंदोलन केले, लाखो लोक रस्त्यावर आले, आमच्या आंदोलनाला सुद्धा मोजलं नाही. तो आहे टाईट मध्ये फिरतोय मनोहर कदम आणि घोरबांड सुद्धा फिरतोय. न्याय मात्र आम्हाला मिळत नाही. आम्ही विचारायला गेलो की म्हणतात न्यायालयीन चौकशी चालू आहे आणि दुसरीकडे मात्र वेगवेगळ्या चौकशा लावून न्याय देण्याची या ठिकाणी भूमिका घेतली जाते. हे अतिशय चुकीचं आहे.
तर या ठिकाणी आपण बघितलं की दीपकजी केदार यांनी विविध मुद्द्यावर या ठिकाणी भीमा कोरेगावचा मुद्दा असेल किंवा सगळे मुद्दे असेल याबाबत या ठिकाणी त्यांनी जे प्रतिक्रिया दिलेली आहे. मी निलेश चव्हाण, सम्यक क्रांतीसाठी. जय भीम, जय संविधान.